सांगलीत महाराष्ट्र दिनाचा वर्धापन दिन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. सांगलीत महाराष्ट्र दिनाचा वर्धापन दिन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला आहे. महाराष्ट्र दिनी पोलीस मुख्यालय आवारात पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या हस्ते शासकीय ध्वजारोहण करण्यात आले आणि यावेळी विविध गुणवत्ता प्राप्त अधिकारी, कर्मचारी, खेळाडू तसेच पोलीस यांचा पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. यानंतर परेड निरीक्षण झाल्यानंतर विविध अत्यावश्यक सेवा असणाऱ्या पोलीस, होमगार्ड, वाहतूक शाखा, अग्निशमन विभाग तसेच बॉम्ब शोधक नाशक डॉग स्क्वॅड, दामिनी पथक, अत्यावश्यक रुग्णवाहिका आदींनी संचलन करत मान्यवरांना मानवंदना दिली. आणि यावेळी सांगलीचे जिल्हाधिकारी अशोक काकडे, प्रभारी पोलीस अधीक्षक ऋतू खोखर यांच्यासह सर्व शासकीय अधिकारी, कर्मचारी, नागरिक, स्वातंत्र्य सेनानी उपस्थित होते. यावेळी बोलताना शासनाचा शंभर दिवसांचा कार्यक्रम यशस्वी झाल्याचं सांगत या शंभर दिवसात राज्यातील जनतेला समाधानी ठेवण्यात मुख्यमंत्री devendrafadnavis सरकारला यश आल्याचं ते म्हणत आहेत.
होत आहे. संयुक्त महाराष्ट्राच्या निर्मितीसाठी अनेकांनी योगदान आणि बलिदान दिले. समाज सुधारकांचे अविरत कष्ट, थोर स्वातंत्र्य सेनानींचा त्याग यासह महाराष्ट्राला घडविण्यासाठी अनेक हात पुढे आले. त्यांचे कष्ट व त्याग महाराष्ट्र कधीही विसरणार नाही. त्या सर्वांचे स्मरण करून या मंगलप्रसंगी त्यांना अभिवादन करतो. उपस्थित थोर स्वातंत्र्य सेनानी, स्वातंत्र्य सैनिक तसेच आपण सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या मनापासून शुभेच्छा देतो. महाराष्ट्राची वैभवशाली परंपरा आणि गौरवशाली वारसा पुढे नेण्यासाठी SANGLI जिल्ह्याचे योगदान राहील. यासाठी पालकमंत्री म्हणून माझे सर्वतोपरी प्रयत्न राहतील अशी ग्वाही मी या निमित्ताने देतो. जिल्हा नियोजन समितीच्या निधीतून सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी अनेक वैशिष्ट्यपूर्ण व महत्त्वपूर्ण कामे हाती घेण्यात आली आहेत. चालू आर्थिक वर्षात पाचशे पंचेचाळीस कोटी रुपयांची तरतूद केली आहे. गतिमानता अभियानांतर्गत मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या सूचनेनुसार राज्य शासनाच्या प्रशासनिक विभागांसाठी शंभर दिवसांचा कृती आराखडा कार्यक्रम सुरू आहे. जिल्ह्यातील सर्व शासकीय व निमशासकीय कार्यालये हा कार्यक्रम प्रभावीपणे राबवत आहेत. त्यामुळे प्रशासनातील सर्वांच्या गुणवत्तेमध्ये निश्चितच वाढ होईल. या कार्यक्रमात महसूल विभागाने अनेक लोकाभिमुख उपक्रम हाती घेतले आहेत. तहसील स्तरावर सातबारा पुस्तके, फेरफार पुस्तके व हक्क नोंद संचिका संकलनाची मोहीम हातात घेण्यात आली. यामध्ये पाच हजार चारशे पस्तीस सातबाराची पुस्तके, दोन हजार दोनशे अडुसष्ट फेरफार पुस्तके व तीन लाख बावीस हजार सातशे पंच्याऐंशी हक्क नोंद संचिका तलाठी कार्यालयातून तहसीलदारांच्या अभिलेखात जमा करण्यात आला. त्यामुळे जुने फेरफार व सातबाराच्या नक्कल तहसील कार्यालयात विनासायास मिळणे सुकर झाले आहे. लक्ष्मी मुक्ती योजनेतून स्त्रियांचे हक्क सुरक्षित करण्यासाठी सातबारावर सहधारक म्हणून पत्नीच्या नावाची नोंद घेण्याची कार्यवाही सुरू आहे.
SANGLI जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी माझी नियुक्ती झाली तेव्हा अंमली पदार्थाच्या तस्करीचे मोठे आव्हान उभे होते. अंमली पदार्थ विरोधी टास्क फोर्सच्या माध्यमातून सर्वांनी एकजुटीने काम केले. त्यामुळे गेल्या तीन महिन्यात अंमली पदार्थ विरोधी एकूण एक्केचाळीस गुन्हे दाखल झाले. त्यामध्ये बासष्ट आरोपींना अटक करून जवळपास तीस कोटी रुपयांचा मुद्देमाल पकडण्यात यश आले. अंमली पदार्थांच्या आहारी गेलेल्या व्यक्तींवर उपचारासाठी कायमस्वरूपी चिकित्सा व व्यसनमुक्ती केंद्र लवकर सुरू करत आहोत. प्रजासत्ताक दिनी जाहीर केल्याप्रमाणे खबऱ्यांना बक्षिसे देण्यात येत आहे. अंमली पदार्थ विरोधी कारवाई, प्रबोधन व व्यसनमुक्ती यांच्या माध्यमातून SANGLI जिल्ह्यातून अंमली पदार्थ संकटाचे लवकरच समूळ उच्चाटन होईल यासाठी कटिबद्ध आहोत.
Bureau report, S B N Marathi.